आता बघा, इथं चाललंय सांबारा बनवायला, इडली सांबारा. बघा सांबारा कसा बनवत आहेत. उकडत ठेवलं आहे आता शेंगदाणे, डाळ हे सगळं उकडत ठेवलं आहे. मीठ टाकलं, हळद, सांबारा मसाला. आता थोड्या वेळ ढवळणार. आता ढवळते. रविवारचा नाश्ता इडली सांबारा. इडली सांबार, मेंदूवडा आणि हा ढोकळाचा पीठ आहे, ते पण उकडलेलं आहे, उकडत ठेवलेलं आता काढते. पकडणी येतच नव्हतं, सारखं घसरतच होतं. मग कपडा घेतला, कपड्याने काढला. आणि इथं आता इडली उकडत ठेवते. इथं थंड व्हायला ठेवलं आहे बघा. आता थंड झाला की मग बनवणार. इथं सांबारासाठी फोडणीला देते आता मोहरी, कढीपत्ता, जिरा. आता इथं आता टाकणार सांबारा. आता सांबारा झाला आहे. थोड्या वेळाने ढोकळा बनवणार. मग आम्ही आता खाणार इडली सांबारा ढोकळा. सगळ्यांनी खायला या आणि कसं वाटलं ते पण नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगा. आणि असंच सपोर्ट करत राहा तुम्ही. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट असंच करत राहा. तुमचा सपोर्ट असला की आम्हाला, तुम्ही सपोर्ट केला की आम्हाला छान वाटतं.
ह्याला इडल्या नकोय, इडल्या खायला त्याचं तोंड वाकडं होतं, म्हणून मेंदू वडे बनवले.
मैंने आपको बताया था, देखो इसे पीछे से बाल देखो.
मेंदू वडे आणि चिप्स दे त्याला खायला.
फिल्मों में आज भी, आज तो नहीं एक्टर वो.
मी करतो तसंच करायचं.
हे तर लड्डू गोपाळांना मेंदू वडे भरवत आहे आता.
थोड़ा बहुत मेरा कहना मानता है, चोटी करवा रहा है. और कल से ना जो इसके पैर की ब्रेसेस है ना, मैं 3 से 4 घंटे रखने वाला हूँ, ठीक है?
चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.